साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 50. सुधारणेची दिशा. स्वामी विवेकानंदांनी समाजाला सुधारण्याचे प्रयत्न केले, पण ती समाजसुधारणा ईश्वराच्या अधिष्ठानावर आधारलेली होती. मानवाच्या सात्विकतेवर आधारलेली होती. परस्पर प्रेम शिकवणारी होती. असूया, ईर्ष्या, द्वेष या दुर्गुणांना दूर करणारी होती. परंतु आजचे तथाकथित समाजसुधारणावादी लोक मात्र तुमच्या पूर्वजांनी आमच्या पूर्वजांवर अत्याचार केले म्हणून तुम्ही त्याची फळं भोगली पाहिजेत या आवेशाने तुटून पडतात आणि द्वेष वाढवितात. त्यामुळे प्रेमाच्या समतेऐवजी दुर्गुणांची समता निर्माण होते आणि त्याची कटुफळे भोगावी लागतात. या संदर्भात विवेकानंदांच्या विचारातील नेमकेपणा टिपण्याजोगा आहे. एका पत्रात ते स्पष्ट म्हणतात, तथाकथित समाजसुधारणा करण्याच्या फंदात तुम्ही पडू नका, कारण आधी आध्यात्मिक सुधारणा झाल्याखेरीज अन्य कोणतीही सुधारणा होणे शक्य नाही. मला समाजसुधारणा हवी आहे असे तुम्हाला कुणी सांगितले? मी तर कधी तसे सांगितले नाही. प्रचार करावयाचा तो केवळ अध्यात्माचाच प्रचार करा, ईश्वराचा प्रचार करा. लोकभ्रम व खाद्याखाद्य याबाबत चांगले वाईट काहीच तोंडावाटे बोलू नका. खऱ्या ईश्वरनिष्ठेचा प्रसार झाला की वाईट गोष्टी आपोआप कमी होऊन नाहीशा होतील. हे करताना धैर्य खचू देऊ नका. आपल्या गुरुवरील, भगवंतावरील श्रद्धा काडीमात्र ढळू देऊ नका. या तीन गोष्टी जोवर तुम्ही पाळाल तोवर तुम्हाला कसलेही भय नाही. कंबर कसून कामाला लागा. यश देणारा भगवान कधी निराशा येऊ देणार नाही. यत्र योगेश्वर तत्र श्री विजय. आटोकाट प्रयत्न करून आपणाला यश मिळवायलाच हवे. यासाठी एखादे केंद्र स्थापन व्हावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. संघटनेत काही दोष येणे अपरिहार्य असते हे खरे असले तरी संघटनेशिवाय कोणतेही कार्य करता येणे शक्य नाही हेही तितकेच खरे आहे.
एका गोष्टीत आपला कदाचित मतभेद होण्याचा संभव आहे आणि ती गोष्ट हीच की समाजाला कुणी सर्व दृष्टीने संतुष्टही ठेवील व त्याबरोबरच महत्कार्यही करील असे आजवर कधी झालेले नाही. अंतरीची जशी प्रेरणा होईल त्याप्रमाणे काम केले पाहिजे आणि ते जर सत्कार्य असेल तर त्या माणसाच्या मृत्यूनंतर शेकडो वर्षांनी का होईना समाज त्या कार्याकडे वळेलच वळेल. काया वाचा मने करून आपण आपल्या अंगीकृत कार्यास सर्वस्वी वाहून घेतले पाहिजे. आपण जोवर अगदी एकाच ध्येयाप्रित्यर्थ सर्वस्वाचा त्याग करावयास सिद्ध होत नाही तोवर कधी कल्पांतीही आपल्याला प्रकाश दिसण्याची आशा नाही, हे अगदी पक्के. ज्यांना मानवजातीचे कल्याण साधावयाचे असते त्यांनी आपली सुखदुःखे, नावलौकिक, आपल्या आवडीनिवडी या साऱ्या गोष्टी एकत्र करून त्यांचा गठ्ठा बांधून तो समुद्रात कायमचा फेकून द्यावयास हवा आणि नंतर मग ईश्वरचरणी आपलं जीवन समर्पित करावयास हवे. आजपर्यंतच्या साऱ्या महापुरुषांनी हीच शिकवण दिली व असेच आचरण केले. थोरा मोठ्या श्रीमंतांकडून एखादे महत्कार्य पार पडले असा एखादा तरी दाखला जगाच्या इतिहासात मिळतो काय? विशाल हृदयाच्या, थोर बुद्धीच्या बळावरच मोठी कार्ये होत असतात, पैशाच्या बळावर नव्हे. मी एका विशिष्ट ध्येयाच्या सिद्धीसाठी आपले सारे जीवन समर्पित केले आहे. सत्य संकल्पाचा दाता भगवान आहे याचा मला पुरेपूर अनुभव आहे. खरा मदत करणारा तोच आहे. यशाची एकमात्र गुरुकिल्ली हीच आहे. तुम्हीही याबाबतीत माझ्याशी सहमत आहात याची मला खात्री आहे. आधी करोनी पहावे, उगी ठेवू नये नाव. प्रकरण 50 येथे समाप्त. प्रकरण 51, बुवाबाजीवर प्रहार. स्वामी विवेकानंदांनी श्री आलासिंगा पेरुमल यांना चमत्कारांबद्दल सुरेख पत्र लिहिले आहे. बुवाबाजीलाच अध्यात्म समजून अध्यात्माविरुद्ध गरळ ओकणाऱ्या मंडळींना या पत्रातून खऱ्या पारमार्थिकाची बुवाबाजी संबंधी किती कडक प्रतिक्रिया असते हे समजून येण्याची शक्यता आहे. म्हणून पत्रातील काही भाग येथे उद्धृत करण्याचा मोह होतो. एकाने रामकृष्णांचे बंगाली भाषेत चरित्र लिहिले आणि ते स्वामी विवेकानंदांकडे पाठविले. त्यांनी त्यावर अतिशय तिखट प्रतिक्रिया व्यक्त केली, पण तरीही ते शेवटी सूचना देतात, तीही महत्त्वाची आहे. श्रीरामकृष्णांच्या चमत्कारासंबंधी हा काय मूर्खपणा चालविला आहे? मला ते चमत्कार ठाऊक नाहीत व समजतही नाहीत. मद्याचे रूपांतर डी गुप्ताच्या औषधात करण्यापेक्षा श्रीरामकृष्णांना जगात दुसरे कामच नव्हते की काय? या असल्या लोकांपासून परमेश्वर मला वाचवो. या असल्या लोकांना घेऊन काम करणे माझ्या कपाळी आले आहे. कोणते कार्य करण्यासाठी व कोणती शिकवण देण्यासाठी श्रीरामकृष्ण अवतरले होते हे दाखविण्यासाठी त्यांचे यथार्थ चरित्र जर कोणी लिहून काढू शकला तर पहा. पण हे जर कुणाला जमण्यासारखे नसेल तर उगाचच त्यांचे जीवन व त्यांची शिकवण विकृत स्वरूपात लोकांपुढे न आणणेच बरे. ज्यांना श्रीरामकृष्णांच्या जीवनात चमत्कारांखेरीज दुसरे काहीच दिसत नाही ते लोक म्हणे ईश्वर साक्षात्कार करून घेऊ इच्छितात. त्यांची भक्ती, त्यांचे ज्ञान, त्यांची सर्वधर्म समन्वयाची शिकवण व त्यांचे इतर उपदेश या सर्वांचा किडीने अनुवाद करावा. पुढील विषयांच्या आधारे त्यांचे चरित्र लिहा. त्यांचे जीवन म्हणजे ज्याच्या उजेडात हिंदू धर्माच्या सगळ्या अंगांचे व मर्माचे यथार्थ आकलन व्हावे असा केवढा तरी प्रकाशाचा झोत आहे. त्यांचे जीवन म्हणजे शास्त्रात सांगितलेल्या सिद्धांताचे एक प्रात्यक्षिकच होय. ऋषीमुनींना व अवतारांना खरोखर जे शिकवायचे होते ते त्यांनी आपल्या जीवनाने प्रत्यक्ष दाखवून दिले. शास्त्रग्रंथ म्हणजे नुसते सिद्धांतच होत, पण त्यांचे जीवन म्हणजे त्या साऱ्यांची प्रत्यक्ष अनुभूती. आपल्या 51 वर्षाच्या आयुष्यात आपल्या देशाचे 5000 वर्षाचे आध्यात्मिक जीवन ते जगले आणि याप्रमाणे भावी पिढ्यांसाठी आदर्श म्हणून स्वतःचे जीवन घडवून ते मागे ठेवून गेले. आध्यात्मिक प्रगतीच्या भिन्न भिन्न अवस्था वा टप्पे असतात. आपण दुसऱ्याच्या धर्ममतांविषयी केवळ सहिष्णुताच बाळगावयाची नसून त्यांना आपले म्हटले पाहिजे. सत्य हाच सर्व धर्मांचा एकमेव आधार आहे. या रामकृष्णांच्या सिद्धांतानेच वेदांचा अर्थ लागू शकेल आणि शास्त्रांचा समन्वय होऊ शकेल. याच्याच अनुरोधाने त्यांचे एखादे सुरेख व प्रभावी चरित्र लिहिता येण्यासारखे आहे. केवळ वेळ येताच या साऱ्या गोष्टी होतील. सर्व प्रकारची अनुचित आणि असभ्य भाषा टाळा, कारण इतर देश या प्रकाराला अत्यंत अनुचित समजतात आणि इंग्रजीतील त्यांचे चरित्र तर साऱ्या जगाच्या वाचण्यात येणार आहे. माझ्याकडे पाठविलेले बंगाली चरित्र मी वाचले. ते असल्या अनुचित शब्दांनी भरलेले आहे. म्हणून खूप सावध असा. असली भाषा कटाक्षाने टाळा. या लोकांच्या ठाई कवडीची सुद्धा योग्यता नाही, पण घमेंड मात्र खूप. स्वतःला ते एवढे मोठे समजतात की दुसऱ्यांचा सल्ला ऐकून घ्यायला ते रिकामे नाहीत. या अचाट सज्जनांचे काय करावे ते कळत नाही. त्यांच्यापासून मला काही विशेष आशा नाही. जशी प्रभूची इच्छा. अशा मूर्खांपासून प्रभू माझे रक्षण करो. तुम्हा लोकांवरच माझा सारा भरवसा आहे. तुम्ही आपले कार्य करीत राहा. या लोकांच्या मताने चालू नका, पण त्यांना दुखवू नका. खुश ठेवा. तुमच्या अशा वागण्याने त्यांच्यापैकी एखादा तरी पुढे चांगला निघण्याची शक्यता आहे. स्वतंत्रपणे आपल्या नियोजित मार्गाने पुढे जा. आयत्या पिठावर रेघोट्या ओढायला सगळेच तयार असतात. खूप सावधगिरी बाळगा व काम करीत राहा. हे पत्र पाहिल्यानंतर चमत्कारासंबंधी स्वामी विवेकानंदांची किती स्पष्ट विचारसरणी होती हे दिसून येते. संतांची चरित्रे लिहिताना केवळ चमत्कारांवर भर दिल्यामुळे त्यांचे खरे विचार, खरा आचार समाजापुढे येत नाही आणि स्वतःची मनोकामना पूर्ण करण्यासाठी वैराग्यसंपन्न अशा सत्पुरुषांकडे स्वार्थी लोकांची रीघ लागते आणि यातूनच लोकांना फसविणारे बुवा निर्माण होतात. स्वतःचे सांसारिक हित होणे हाच ईश्वरी प्रसाद आहे असे आपण समजू लागतो. या बाबतीत श्री गुलाबराव महाराजांचे अभंग परखडपणे मार्गदर्शन करतात. नाना चमत्कार नोहे हा प्रसाद, जेणे होय बोध संसाराचा. ईश्वरी शक्तीचा भोगात शेवट, प्रसाद अचाट, ऐसा कैसा? चमत्कार हे एकाग्र चित्ताचे सामर्थ्य आहे. ते करण्यासाठी ईश्वरी अनुग्रहच हवा असे नाही. संतांचे उद्गार खरे होतात. अनुयायांना अनेक प्रकारचे दिव्य अनुभवही येतात, पण ते इतरांना सांगितले की तीच बुवाबाजी होते आणि अशा बुवाबाजीचा सर्वच संतांनी प्रखर विरोध केला आहे. प्रकरण 51 येथे समाप्त. प्रकरण 52. दुःखाचे काटे सुखाचे अंकुर. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. एकतारीच्या नादात, चिपळ्यांच्या तालात स्वानंदाचा अनुभव घेत स्वच्छंद राहणाऱ्या तुकारामांची ही स्थिती. सगुणाचा साक्षात्कार होण्यासाठी कोणकोणत्या अवस्थांतून जावं लागलं, किती क्लेश सहन करावे लागले, समाजाकडून अवहेलना, प्रपंचामधली ओढाताण आणि यातून लक्ष काढून पांडुरंगाच्या चरणी लीन होण्याचा आटोकाट प्रयत्न. बद्धापासून सिद्धापर्यंतच्या साऱ्या अवस्था त्यांच्या भावजीवनातून व्यक्त झाल्या. शुद्ध सात्विक अविनाशी अजरामर असा ओसंडून आलेला स्वानंद त्यांच्या अभंगवाणीतून पाझरला आणि या अभंगांनी सामान्य जनमनाचा ठाव घेतला. जात्यापासून घणापर्यंत तेच अभंग लोक गुणगुणू लागले. पाण्या निघाली सुंदरी, मन ठेवी घागरी. आकाशात झेपावलेली पक्षिणी पण लक्ष सारे पिलापाशी, अशी साधी उदाहरणे देऊन संसारातील गुंत्यात शरीराला राहू द्यावं, पण मन आनंदघनापाशी ठेवावं असंच सांगतायत हे अभंग. भेटी लागी जीवा लागलीसे आस, अशी भक्तीच्या जिव्हाळ्यानं भिजलेली ओढ हवी. सर्व सुखाचा ठेवा इच्छिणाऱ्यानं आपली बुद्धी नाशिवंत भावात गुंतवून भागत नाही. हे भाव जिथं स्फुरतात त्या निर्मिती स्थळाशी एकरूपता व्हायला हवी. प्रपंच आणि परमार्थ दोहीकडे बुद्धी सारखी हेलकावत असते. त्यामुळं साधकाच्या भावजीवनात संशयाचे काहूर माजते. जीव कोंडून गुदमरतो. प्रपंचातील आघात सहन करण्याची शक्तीच संपून रितेपणा येतो. जीव कासावीस होतो आणि आपण वाट तर चुकलो नाही ना, अशा नाना कुशंका मनात डोकावतात. या संभ्रमावस्थेत ईश्वरावर भार सोपवला की मग मात्र तो कसा अलगद बाजूला होतो. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त या मंत्राचं सामर्थ्य तो अनुभवतो आणि चित्रपटासारख्या जगाच्या उलाढाली तो सहज साक्षीरूपाने पाहू लागतो. हे पाहणं सुरू असतानाच हर्ष विषाद रहित वेगळेपणा अन निरामय आनंदाचा आस्वादही त्याला मिळू लागतो. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकळील ऐसे नाही. या संतवाणीतील अनुभवाचा प्रत्यय तो घेतो. या संतवाणीतील अनुभवाचा प्रत्यय तो घेतो. दुःखाचा अनुभव घेणारी जाणीवच आनंदरूप होते. दुःखाचे काटे सुखाचे अंकुर होऊन जातात. समर्थ रामदास म्हणतात त्याप्रमाणे देहे दुःख ते सुख मानित जावे असा प्रयत्न करता करता दुःखाचं रूपांतर सुखात केव्हा होऊन जातं ते कळत सुद्धा नाही. साधकाच्या अंतरंगात व्यापून असलेला दयाघन साधकाला सिद्धावस्थेपर्यंत घेऊन जातो अन तिथेच स्थिर करतो. अनन्य होऊन चिंतन करणाऱ्या भक्ताचे क्लेश सुखरूप होतात अन त्याचा योगक्षेम भगवानच चालवितात. निद्रिस्त अर्जुनाच्या रोमारोमातून कृष्ण कृष्ण असा मंजूळ नाद निघत असलेला श्रीकृष्णाने दाखवून दिला अन म्हणूनच आपल्या भक्त सख्याच्या रथाचे सारथ्य स्वतःकडे घेतले. भरकटणाऱ्या मनोवारूचे वेग नियंत्रित केले. त्यामुळे अर्जुनाची गोंधळलेली बुद्धी स्थिर झाली, कर्तव्य तत्पर झाली, मोहपटल दूर झाले, देदीप्यमान पण शांत प्रकाश किरणांनी प्रकाशणारा साक्षी सूर्य त्याने पाहिला. स्वतःच स्वतःला पाहायला लावणारा ज्ञानसूर्य तो स्वतःच होऊन गेला. आंधळे लोचन पांगुळ चरण, 12 वाटा मन धावत आहे, दिसेल उचित तैसे आता करा स्वामी ज्ञानेश्वरा मायबाप. हीच अनन्य भक्ती, हीच शरणागती चेतना चिंतामणीच्या गावी घेऊन जाणारी सखी आहे. जिथं निर्माण झालं तिथंच अर्पण केलं, जिथं मीपणा उठला तिथंच लय पावला की वेगळेपणानं उरतोच कोण? स्वतःच स्वतःला पाहणं नव्हे, स्वतःत मिळून जाणं हेच अध्यात्म दर्शन. प्रकरण 52 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.